दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबई पोलीस आयुक्तालय अंतर्गत असणाऱ्या कोपरखैरणेत मेफेड्रॉन वितरण करणाऱ्या दोन आरोपींच्या मुसक्या आवळण्यात आल्यात. त्यांच्याकडे बहात्तर लाख रुपये किमतीचा एकशे ब्याऐंशी पॉईंट बारा ग्रॅम वजनाचा एम डी म्हणजेच मॅफेड्रॉन हा पदार्थ आढळून आला. ही कारवाई कोपरखैरणे पोलिसांनी केली. या कारवाईत निखिल राजकुमार वाघासे वय वर्ष बत्तीस आणि मसूद अब्दुल सलाम खान वय वर्ष चाळीस यांना अटक करण्यात आली आहे. घनसोली रेल्वे स्टेशन परिसरात निखिल नावाचा इसम एमडी पदार्थ विक्रीसाठी येणार आहे अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित मोरे यांना मिळाली. याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश गवळी यांना देताच त्यांनी तात्काळ एक पथक स्थापन केलं, ज्यात गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहा पोलीस निरीक्षकांचा समावेश होता. मिळालेल्या माहितीनुसार या पथकाला घनसोली रेल्वे स्टेशन परिसरातील सेंट्रल पार्कच्या विरुद्ध बाजूला संशयित व्यक्ती आढळून आल्या. त्यांना ताब्यात घेत त्यांची अंगझडती घेतली असता निखिल राजकुमार वाघासे याच्याकडे चव्वेचाळीस लाख रुपयांचे एकशे बारा पॉईंट अडतीस ग्रॅम व त्याचा साथीदार मसूद अब्दुल सलाम खान याच्याकडे अठ्ठावीस लाख रुपये किमतीचे एकोणसत्तर पॉईंट चौऱ्याहत्तर ग्रॅम एमडी आढळून आले. तसेच आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेली तेरा लाख पन्नास हजार रुपये किमतीची किया सोनेट कार असा एकूण पंच्याऐंशी लाख पन्नास हजार रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आल्याची माहिती परिमंडळ एकचे पोलीस उपायुक्त पंकज डहाणे यांनी दिली. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.